बेकायदेशीरपणे गायीच्या वासरांची तस्करी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडला ट्रक, पळून जात असताना गाडी पलटी तर काही वासरे मृत्युमुखी. मिरज पंढरपूर रस्त्यावर बेकायदेशीरपणे गायीच्या वासरांची तस्करी करणारा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडला आहे. गाडीचा पाठलाग करत असताना गाडी पलटी झाली. यावेळी तस्करीसाठी 33 वासरे चारचाकी गाडीत आढळली आहेत. यातील 5 वासरे मृत्युमुखी पडली आहेत तर अन्य वासरांची सुटका करण्यात आली आहे. या गाडीचा चालक पळून गेला आहे. मिरज पंढरपूर रस्त्यावर कवठे महांकाळकडून मिरजकडे सोमवारी पहाटे एक टेम्पो येत होता. या टेम्पोत 33 वासरे कर्नाटकात तस्करीसाठी घेऊन जात असताना सदरच्या टेम्पोचा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग केला. मात्र अपघात होईल चारचाकी वाहन रस्त्याकडेला पलटी झाला आणि यामध्ये 5 वासरांचा मृत्यू झाला तर अन्य वासरांची सुटका करण्यात आली आहे. सदरचा टेम्पो आणि वासरे मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. मात्र चालक फरार झाला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
जय श्रीराम. आज पहाटे सकाळी तानंग फाट्यानजीक एक वासरांनी भरलेली गाडी पकडण्यात आली. ती विनायकदादा माईनकर यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती यांच्यामार्फत आज ही कारवाई करण्यात आली. सदर मिरज शहर, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब व बाकीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ही गाडी पकडून त्याच्यावर ठोसपणे कारवाई करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी राहील. व मिरज इथं महाराष्ट्रात गोहत्या बंदी असताना ह्या सर्व वासरं बाहेर कर्नाटकात घेऊन जाऊन यांची कत्तल करून महाराष्ट्रासारख्या ठिकाणी आणून त्याची तस्करी केली जाते. व ह्या संबंधित जे कोण हे याच्यावर असले वासरांची तस्करी करून त्यांच्या कत्तली करतात त्यांच्यावर ठोसपणे महाराष्ट्र सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमच्या सर्व गोरक्षकांकडून त्यांना मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi.